नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय खेकड्यांचं कालवण म्हणजेच खेकड्याचा पातळ रस्सा. तर सध्या आता पावसाला सुरुवात झालेली आहे. तर ही बघा, ही खेकडी खाडीची आहेत आणि पूर्णपणे आता नुकताच पाऊस चालू झाला तर चा ही खेकडी अशी पूर्णपणे भरलेली मिळतात. तर ही खेकडी आमच्या इकडच्या लोकल मार्केटमधूनच घेतलेली आहेत. तर ही बघा, मग इथे माझे मिस्टर ही खेकडी व्यवस्थित साफ करतात. एकदम पूर्णपणे भरलेली खेकडी होती ही आणि साफ कर करताना त्याच्यातलं जे वरचं कवर असतं ते काढून टाकले. त्याच्यामधला जो चांगला क्लीन मासाचा भाग असतो तो त्याने काढून घेतला आणि हे कवर आहे ते फेकून दिले. अशा प्रकारे माझ्या मिस्टरांनी ही संपूर्ण खेकडी व्यवस्थित साफ करून दिलेली आहेत. आणि ही खेकडी खाडीची आहेत, परंतु अगदी पूर्णपणे भरलेली तर आहेतच, पण अशी कडक असतात, जशी ज्या प्रकारे गावाकडच्या नदीत खेकडी मिळतात तशाच प्रकारची ही खेकडी आहेत. तर माझे मिस्टर हे व्यवस्थित साफ करून देतात. हे बघा, हेच पूर्णपणे असे त्यांनी हे खेकडे मला साफ करून दिलेत आणि त्याचं जो वरचं कवर असतं ते फेकून दिलं. त्याच्यातला जो चांगला मा चांगला भाग असतो मासाचा तो काढून घेतलेला आहे. ते हे बघा, अशा प्रकारची ही संपूर्ण खेकडी स्वच्छ करून घेतलेले आहेत. इथे फोडणीसाठी मी लसूण ठेचून घेतलेला आहे आणि वाटप जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं त्याच्यामध्ये गरम मसाल्यामध्ये जे खडे मसाले असतात ते मी या वाटपामध्ये घेतलेले आहेत. तर आता इथे मी कढईमध्ये हे फोडणीला घालते खेकडी. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकला आहे. तर थोडासा गॅस फास्ट असल्यामुळे माझी फोडणी थोडीशी जळाली होती, परंतु मी त्याच्यामध्ये गॅस कमी केल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण आणि जे कांदा खोबऱ्याचं त्याचबरोबर गरम मसाले घातलेलं जे वाटप होतं ते टाकलेलं आहे. आता हे वाटप या तेलामध्ये मी चांगलं व्यवस्थित परतून घेते. जे तेल सुटेपर्यंत हे वाटण मी या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले. त्याच्यामध्ये जो फोडणीचा थोडासा करपलेला करपली होती तीसुद्धा पूर्णपणे या म मसाल्यामध्ये एकत्र मिक्स होऊन गेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी हळद घातली आहे. फोडणी जळू नये म्हणून थोडं पाणी घातले आणि आता याच्यामध्ये मी ही जी खेकडी धुवून घेतलेली होती ती याच्या या वाट मसाल्यामध्ये मी घातलेले आहेत. या खेकड्याने शिजायला थोडा वेळ जरा जास्त लागतो, एक पंधरा वीस मिनटं या खेकड्यांना शिजायला वेळ लागलेला आहे. तर हे बघा, ही संपूर्ण खेकडी ही मी या मसाल्यामध्ये घालून त्यांना छानपैकी थोडंसं पाणी अजून मी याच्यामध्ये वाढवलं होतं. आणि त्याच्यानंतर या ज्या त्याची ज्या ह्या आंगड्या असतात, तर आम्ही आंगड्या बोलतो, तर तुमच्याकडे काय बोलत असेल ते मला माहिती नाही. तर हे बघा, हे सुद्धा मी मिक्सरला लावून याचा जो जे वरचं क आता हे मिक्सरला फिरवताना याच्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घातले आणि हे मिक्सरला फिरवून घेतले. तर त्याच्यानंतर त्याच्यामधला जो ब गाळून घेतले मी, तो जो र हे असतो, पाणी असतो, रस्सा असतो, तोच फक्त मी घेतला आणि त्याचं जे वरचं म्हणजे हे येतं, कवर येतं, ते हे बघा असं मी गाळून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर हे कवची असतात ते हे सगळं मी फेकून दिलेलं आहे. त्यातला फक्त मी रस्साच घेतलेला आहे, जो गाळून पाणीच फक्त घेतलेलं आहे, ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकलं आहे. त्या हे टाकल्यामुळे जो हा खेकड्यांचा रस्सा आहे तो दाट घट्ट व्हायला मदत होते आणि त्याच्यामुळे या आंगड्यांच्या रस्स्या पाण्यामुळे सुद्धा या कालवणाला एक छान चव येते. तर हे बघा, हे संपूर्ण मी गाळून घेतलं आणि जो ते वरचं कवर होतं ते सगळं फेकून दिलेलं आहे. आता एक पंधरा ते वीस मिनटं जवळजवळ हे मी मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिनटानंतर आपलं खेकड्याचं कालवण तयार होईल. तर आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी गरम मसाला, जो रेडीमेड गरम मसाला मिळतो तो घातलेला आहे त्याच्यामध्ये आणि सगळ्यात शेवटी मीठ घातलेलं आहे. तर हे बघा, आपलं खेकड्याचं कालवण छानपैकी आता शिजून शिजत आहे. तर आता आपलं खेकड्यात एक पंधरा ते वीस मिनटानंतर आपलं खेकड्याचं कालवण पूर्णपणे शिजलेलं आहे. आजच्या जेवणामध्ये आहे भात, गरम गरम भात, खेकड्याचं कालवण, चपाती. तर या मंडळी जेवायला.